लागले थोडं. आणि चिमण्या बघा. तर सकाळी थोडंसं ऊन पडलं, नंतर पाऊस, आता अजून आणखीन ऊन पडायला लागले. तर अशी सुरुवात झाली आज सकाळची छान. आणि आज आहे 16 जून, आज आहे शाळेचा पहिला दिवस. तर शाळेची सुरुवात आता झाली आजपासून. आता वर्षभर सुट्टी नाही, रोज सकाळी डबा झाला पाहिजे लवकर. आणि कसं जरा उशिरा स्वयंपाक होत होता, सुट्ट्या लागल्यामुळं आपलं निवांत चाललं होतं. सकाळी काहीतरी नाश्ता करणे आणि जेवण अगदी उशिरा 12 नंतर अगदी जेवण व्हायचं. आणि बाकी सगळी कामं आवरायची मी नंतर स्वयंपाक करत होते. तर आता तसं नाही, आता स्वयंपाक अगोदर आणि परत बाकीचं काय कामं असतील आपली, कपडे धुणे म्हणा, भांडी घासणे, फरशी वगैरे पुसणे. आणि चिमण्यांचा किती कालवा चालू आहे. तर डब्यासाठी ना सुकी मटकीची भाजी केली आहे मी आणि कुकरलाच केली. पटकन एका शिट्टीत ना छान अशी शिजते. आणि अक्षूचं काय चाललंय दाखवते, थांबा. तर असं मी दाखव ग तिकडं शेंडे घातले जी का. तर आज कसं आहे, पहिला दिवस आहे ना, त्यामुळं पडला कचरा. तर आज चालतंय आपलं, म्हणजे शाळेचा ड्रेस गणवेश नाही घातला तरी पण आज चालतो बिगर आपलं रंगीत ड्रेस. तर आज घातलाय तिनं वेगळा ड्रेस, उद्यापासून मात्र नाही. आणि बुधवारी हे असतो, रंगीत ड्रेस असतो. तर फुलं आज ना थोडीच मिळाली. तर मी आज शिपची वेणी म्हणजे घातली होती, गच्चा बांधला होता म्हणजे. आणि ती म्हणली आता मी नको म्हणत होती मला, मला म्हणत होती तूच घाल फुलं, मी नाही घालत. नको म्हणलं, मला कुठं जायचंय, घाल की तू म्हणलं. तिला जबरदस्ती करायला लावला तेवढा छोटासा गजरा. आणि कसं केस छोटे आहेत आपले, तेवढा छान दिसतोय. तर गुलाबाची 2 फुलं आणि 5-6 मोगऱ्याची अशी फुलं, आणि माझ्यासाठी तिनं तरी 2 त्यातली ठेवलीत फुलं मोगऱ्याची. तर असा गच्चा बांधलाय. आणि आता अजून चपात्या करायच्या आहेत मला. आणि अनु आत्ताच उठले, उठून चहा दूध मिक्स करून पिले, बिस्किट खाल्ले आणि आता बसली. तर सुई दोराईनं सगळं काढलं होतं, ती घेऊन आता बसले, ठेवून टाकते, लागल सुई तिला. तर आता आवरायचेच कामं मला. तर शुभ सकाळ, नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि अक्षूला आज ना टिफिन बॅग आणायची आहे, काल आणायची राहिली होती. तर आमच्या इथं शेजारी ना टिफिन बॅग वगैरे आहेत तिथं, पलीकडं आहे म्हणजे जरा लांब. तर तिथून ना टिफिन बॅग बघू आता चांगल्या राहिल्यात का संपल्या त्यांच्यातल्या, पण बघू आता चांगली असेल तर एखादी घेऊन यायची, का तर मिळाल्याच नाही टिफिन बॅगा चांगल्या तेवढ्या.
आणि काल काय झालं, घाई गडबडीत आले, तिकडं बांगड्या भरायला जायचं होतं, त्या नादात त्या टिफिन बॅगेचं मी विसरूनच गेले. भाजी थोडी घेतली आणि एकतर पाऊस एक बारीक चालू होता, मग आले तशीच. आणि आणू इथं उठली, आणू पण आहे. तर आम्ही सगळी चाललो बॅग आणायला, है ना. एक बॅग आणायची आणि किती जण चाललोय आम्ही. तर अक्षूला जा म्हणतो ना, अक्षू एकटी जाईनाच झाली. तू चल आणि तू चल. मला अजून भाजी झाली, कणिक म्हणून ठेवली, आता चपात्या करायच्या. हा आहेत आहेत आहेत, चला आहे. टिफिन बॅगा घ्यायला आहे की नाही? टिफिन बॅगा मिळाल्याच नाहीत, म्हणजे होत्या त्या ब्लॅक कलरच्या सगळ्या होत्या, अक्षूला ते नको होत्या ब्लॅक कलरच्या, वेगळ्या कलरच्या पाहिजे होत्या. मागच्या वेळी पण तसंच झालं, मागच्या वर्षी पण घेतल्या त्या, पण तिच्या न आवडत्या कलरच्याच घेतल्या होत्या. आता म्हणाली नको ब्लॅक कलरच्या, दुसरं मग आता 2 दिवसांना येणार आहेत, तोपर्यंत आहे ते जुनीच नाही म्हटलं. आणि येताना काकून काय दिलं तुला? हा काय दिलं? पेरू दिला आता, आणि पेरू घेऊन आलो आम्ही त्यांच्यातून. <laughs> अनुसाठी खास दिला, अनुला आवडतोय म्हणून. आणि अनुला पेरू म्हणाले ना, अनु काय म्हणते?
पिऊ
पिऊ म्हणते. आता अनुला धुवून देते मी चिरून.
काय खाते?
<laughs> काय खायले अनु?
पिऊ पिऊ.
अनुला पेरू खूप आवडते. धुवून चिरून दिला तर खायला लागली. अक्षू खाईना, अक्षू नको म्हणते. तर अक्षूचा आज मूड गेला, ऑफ झाला मूड का, तर टिफिन बॅग मिळाली नाही. आज शाळेचा पहिला दिवस आहे की नाही. काय काय केले पायाला? हा कोणी पाया दिलाय? कोणी दिलाय सांग की. आच्चून पाया दिलाय. <laughs> लहान होती त्यावेळी तर इतकं दाखवायची ना लगेच, आहे की नाही?
पायावरचं दाखवायची, हातावरचं दाखवायची.
तर अक्षूचा डबा भरलाय आणि एकच चपाती न्यायला लागली. घरात खाल्ली ती मटकी अशी. तर बघा मटकी. मेहंदी, मेहंदी अनुची छान. तर असा डबा भरलाय आता.
तर आता ना मस्त असं छान वारं सुटलंय गार असं, आणि अनु इथं लागली खेळायला. आणि थोडा पाऊस पण पडून गेलाय आता, थोडासा आला होता. आणि अनु बघा कशी खेळते. ऐ खाली उतर. आणि सकाळची कपडे अजून वल्ली आहेत, थोडीशी वळली नाहीत. आणि कढीपत्ता बघा मग अशी वार सुटलेलं ना खूप जोरात, त्यामुळे असा वाकलाय खाली हे बघा.
भांडी एवढी घासली सकाळपासूनची आणि आवरली इथलं सगळं. आणि बघा वातावरण म्हणजे ना आज सकाळपासून असं अगदी थोडा थोडा बारीक पाऊस झाला, जास्त पण नाही पण अगदी उगीच बारीक. आणि भांडी घासली, तोंड धुतलं अगदी म्हणजे पाण्यानं फक्त बरं का. आणि आज मी मोठी टिकली लावली, तर कशी दिसते बरं मोठी टिकली, चांगली दिसते का? मी कधी लावत नाही पण आज लावली आहे मोठी टिकली, म्हणलं बघूया. तर होती डबे मग लावलं. आणि अक्षू अजून आली नाही. अक्षूची ना आज लवकर शाळा सुटायची आहे, पण अक्षू ट्युशनला गेले तशीच. आज तिचं ट्युशनचा टाईम फिक्स व्हायचा आहे. आज फिक्स कधी ट्युशन वगैरे काय टायमिंग वगैरे सगळं मॅडम सांगणार आहेत. आणि कसं होतंय म्हणजे अक्षूच्या ज्या मॅडम आहेत ना ते यांच्याकडे सगळी आहेत इंग्लिश मिडियमची मुलं आहेत आणि अक्षू एकटीच तेवढी सेमीची मुलगी आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं हे करावं लागते अक्षूसाठी टायमिंगचं. मग आता सांगतो म्हणलेत ॲडजस्ट, बघू आता काय काय होते. आज सांगतील टाईम किती ते, त्यामुळे अजून अक्षू आली नाही आहे. अनुचं चाललं इथं खेळायचं. आज ना दुपारी मी आज इतका गारठा म्हणजे हवेत नुसतं गार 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 लागलं लागलं होतं. आणि मला दवाखान्यात जायचं होतं तर मी गेले नाही आणि जेवले आणि थोडा वेळ झोपले. तर अनु माझ्याजवळ येऊन झोपली, पण झोपली मी पण झोपले. मग परत उठले थोड्या वेळानं आहे ना, आणि आज जरा घर शांत, रोज तिघींचा नुसता ही एक बारकं आणि त्या दोघीचा कालवा. आज शाळा चालू, पहिला दिवस शांत आज घर होतं, पण हिचा कालवा असतोयच, काय ग बसत नाही. ही उलट त्या दोघी नसल्या की माझ्या मागं मागं मग लयच आधीच असतीच मागं मागं, त्यात अजून त्या दोघी नाहीत म्हणल्यावर मग काय. तिथं पाण्यात आज लय खेळली ते. मी सकाळी कपडे धुताना खेळली, परत बाहेर मी कपडे वाळत घालताना मी कसं आपण पाणी पिळतो ना कपड्यातलं, ह्याच्यात झाडात वगैरे तिथं मी पिळते ना, तर ही त्याच्यात जाऊन चिखल, मग परत तिचे कपडे बदलली, सगळं लावा लागली माती. आज इतकं वारं ना दुपारी तर इतकं वारं सुटलं होतं की बस, भयानक असं वारं आज सुटलं होतं दुपारी. आणि गार हवा, नुसती थंड हवा सगळी. आणि हे बघा अक्षूचं, सॉरी अनुचं टोपडं जे मी कधी बरं शनिवारी घालून गेलो होतो, रविवारी धुतलं होतं, ते अजून सुकलं नाही. आता उलटं करून, लोकरीच आहे, आता उलटं करून असं अडकवलंय तिथं मी बांधलंय. तर हा करते, पाऊस अगदी बारीक यायला लागलाय, तर हा करून फिरायला लागल्या वर. आणि ते अजून टोपडं वाळलं सुद्धा नाही, आतली बाजू सगळी ओली लागत होती म्हणून उलटं करून टाकले आता. आणि स्टँड पण कपड्याच इकडं घेतलं. पाऊस थोडा थोडा चालू आहे. परत रात्री खरं सगळी कपडे ह्याच्यावरची काढून वरती तारवरती टाकते मी, नाहीतर मग स्टँड असं इकडं घ्यावं लागते, इथं गाडी लावायची असते ना, त्यामुळं तोपर्यंतच इथं ठेवलंय. आणि आत्ता मी कंगवास धुतला, तरी पण एवढा स्वच्छ निघाला नाही. आत्ता धुतला मी, भांडी घासली. आणि लिलीची सगळी फुलं आणून बरीच फुलं अशी तोडलीत, होय की नाही. त्यातलं पाणी आज बदललं, स्वच्छ धुवून फ्रेश दुसरं पाणी घातलं. आणि झाडांवर पण ह्या पानांवर ना थोडंसं असं पाणी मारलं. आणि किचन पण सगळं स्वच्छ केलंय. आणि आता मिक्स डाळींचं वरण बनवणार आहे. आणि कुकरला अगोदर ना डाळी निवडून धुवून शिजवून घेणार आहे. आणि फोडणीचं वरण करणार आहे आज मी. डाळी ना निवडून धुतल्यात आणि आता थोडा वेळ मी भिजत घालणार आहे. आणि भिजत घालून मग आपल्याला कुकर लावायचा आहे. तर थोड्या वेळ असं मी झाकून ठेवते एक 5-10 मिनटं तरी, आणि मग शिट्ट्या करायच्यात आपल्याला 3.
की मग छान असं डाळी शिजतात आणि वरण पण छान होते. आणि आम्ही एके ठिकाणी <laughs> वरण खाल्लं होतं, इतकं छान वरण, वरणच फक्त होतं साधं अगदी, लसूण म्हणा हिंग वगैरे जिरे टाकून केलेलं, फोडणी टाकून कढीपत्ता घालून, पण <coughs> इतकं जे टेस्टी लागत होतं ना वरण भात तिथं आम्ही आणि तूप असं खाल्लं. कुठला भात, तांदळाचा भात होता लक्षात नाही, इंद्रायणी होता बहुतेक. आणि इतकं त्याच्याबरोबर ना ते वरण, ह्यांना इतकं ते वरण आवडलं, मला म्हणजे तसंच वरण कर. आता माझं तसंच होतंय का नाही काय माहिती, म्हणजे मी करते आपलं ठीकठाक होतंय, ते खूपच छान असं झालेलं होतं वरण. तर आम्ही मध्ये जेवायला गेलो नव्हतो त्यांच्या मित्राच्या घरी, तर तिथं त्यांनी केलं होतं ना त्या, आणि इतकं मस्त झालं होतं वरण तिथलं. आणि तर आज तसं ट्राय करणार आहे, बघू तसं होतंय का नाही वरण आता. पण हिंग नाही आहे, हिंग संपलाय, त्यांनी हिंग घातलं होतं वाटतं, हिंग संपलाय. आणि आणू लागले उघडून बघायला इथं कुकर काय नाही. तर आता बघू थोडा भिजत घालते डाळी, भिजवून कायमच करते, पटकन होतंय म्हणून. आणि थोडीशीच तूर डाळ घेतली, मूग डाळ आणि थोडीशी मसूर डाळ, असं मिक्स तीन डाळींचं करणार आहे. तर <coughs> तोपर्यंत लसूण वगैरे मी आता निवडून घेते आपलं सोलून. तर हे बघा, थोडा वेळ आपली डाळ भिजवून थोडंसं हळद आणि तेल घातले मी, आणि अगदी बारीक गॅसवर ठेवायला लागले मी. काय होतंय की बारीक गॅस असला तरी पण पाणीच येते बाहेर सगळं त्या कुकरच्या शिट्टीमधून. थांब थांब जरा. आणि इथं लसूण सोडलाय, कढीपत्ता पण म्हणलं तिने सांजेच आत आणून ठेवावा, आपल्या झाडाचाच आहे पण तिने सांजेचं नाही ना तोडता येत. तर आता अनुचं चाललंय इथं येऊन. अनुला काय पाहिजे नाही ती वच्च काय वच्च पाहिजे काय माहिती. काय पाहिजे वरच, मला वाटतं ती ही चेचायचं, तिला लसूण चेचायचं आहे बघ, ती लाकडी खलबत्ता तिला पाहिजे नाही, ती मागा लागली ती. तर ही अनुला पाहिजे होतं वच्च पाहिजे म्हणतो ती, ती मला लक्षात आलं लसूण सोललाय मी, त्यामुळं ही असं हिला चेचायचं म्हणून ती मागायला लागली है ना. हे पाहिजे होतं ना, कळालं. काय बघू, मच्छर आहे मच्छर. काय झालं?
नाही उडत बरं.
एकीकडे डाळ झाली, एकीकडे भात झालाय आणि किती उतू गेलंय ना. आता अजून सगळं मागाशी किचन आवरलेलं अजून साफ करायचं आहे.
टुकू माक टुकू माक, मी पूजा, मी पूजा.
कुठे गेल्या? हा,
काकू, काकू,
तर आता रिओ जातोय वाटतं. आता रिओ येईल बघ तुझ्या माग.
काकू.
आणू बघ कशी हाका मारायला लागली. काकू का. तर रिओ आला. होय, धूप सगळं घातलंय ना, गौरी कापूर लवंग असं तिन्ही सांजेला.
आता हे घालायचंय की.
उद
उद आता जरा अग्नी प्रज्वलित असं फुलला की मग उद घालायचा.
हो,
त्यात काळ ही होईल म्हणून बाहेर ठेवते ग जरा वेळ.
तनू रडायला लागली होती हो.
का ग?
ती गेली बाहेर जरा. तनू अक्षुला काय सांगत होती अनु? मिळाली आज पुस्तकं? बरं झालं, पहिल्या दिवशी आपली पुस्तकं मिळाली. तुला आवडलं? माझं पिल्लू ग, कधी जाणार शाळेत?
कधी जाते तू शाळेत?
बघू. हो हो, दाखवू. हा, हे बालभारती मराठी, हिंदी, गणित, हे कुठलं आहे? इंग्लिश, इतिहास व नागरिकशास्त्र, इतिहास, भूगोल सगळ्यात सोपं भूगोलाचं. अगं बाई, सायन्स, तर जनरल सायन्स. तर सायन्स <coughs> 1 आणि 2 आठवी नंतर चालू होते. नाही, आठवीला असते की.
आठवीला सायन्स असते आणि नुसतं सायन्स असते.
ए फाडशील.
काय माहिती, लक्षात नाही माझ्या.
नववीपासून चालू होतं.
तर सायन्स आहे
जुनं आहे पुस्तक, बाकी सगळी नवीन.
का? सायन्स का जुनं दिलंय? तरी म्हणलं आज का दिसाले.
सगळ्यांना जुनंच आहे.
होय,
आली नसतील नवीन.
मग परत नवीन देणार आहेत का नाहीच?
नाही वाटत आता, सगळ्यांना ते जुनंच आहे.
तरी म्हटलं सगळ्यांना जुनी दिली नसतील, काय तर असेल. हा, असू दे, हे तर दिलीत की बाई, तर परत विकतच घ्यायला लागते.
आता हे जवळ झालं, भाग 1 2 असायचं.
आधी भाग 1 2 होतं, आता काय नाही, आता सगळं सेपरेट आहे. आज काय शिकवलंय काय? नाही शिकवलं नाही आज. आली होती सगळी मुलं. काय सांग, काय हे तू सांग पिल्लो. नाही
पाप.
काय सांग? पाणी ती.
पाणी ग, भांड्यात पाणी. हो, ही दीदी कशी खेळायला लागली, फुलपाखरू पकडते. हम्म? कोण आहे बघ की, दादा आहे.
कोण?
हात आहे.
दादा.
वरण फोडणी टाकले आता मस्त असं, आणि अक्षु लागले वरण भात खायला.
या सगळे वरण भात खायला.
ते बघ, चमचा पाहिजे अनुला, अनुला चमचा देऊया आता. हा म्हण की वरण भात खायला या, चमचा देते मग.
म्हण म्हण की रुसली.
रुसली आता. तर इथं घराला लाईटिंग बघ किती छान केली. तर इकडच्या साईडची नीट दिसत नाही ना कॅमेऱ्यात, मोबाईलमध्ये. तर मी हा बांगड्या भरायला गेलते ना, ते इथंच आज लाईटिंग केली.
पांढरे पांढरे जागे असते. 5-5 मिनिट. तर इथे ना त्यांचं घर आहे. इथे अशी लायटिंग केली, मंडप घातलाय.
जेवण आत्ताच झाली आमची आणि बाहेर आलो होतो जरासं फिरलो आणि आता अजून भांडी घासायचे, भांडी सगळी ठेवलेत गोळा करून आहे ना. तर आजचा व्लॉग कसा वाटला?
नक्की सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. हा.
बाय.